नमस्कार, मी तृप्ती. चला तर आज आपण हिरव्या पालेभाज्याचा प्रकार बघतो आहे. तेच हिरव्या पालेभाज्यामधले एक भाजी म्हणजे भाजी भाजी शेपूची भाजी. मस्त अशी चवीला अप्रतिम भाजी लागतं आणि एका सिक्रे सिक्रेट इन्ग्रेडियंट्ससोबत आणि अगदी कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार होतं. ते सिक्रेट इन्ग्रेडियंट्स काय आहे ते मी तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगते आहे. चला तर मी इथे दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. त्यानंतर मी इथे सहा ते सात लाल मिरच्या होत्या माझ्याकडे, त्याचे मी पूड करून घेतलेले आहे. जाडसर पूड करायची आहे. त्यानंतर इथे एक शेपूची भाजी एक जुडी बारीक स्वच्छ धुवून तिला बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर त्याचे देठं फेकून देऊ नये, देठं खूप मस्त लागतं, भाजीची चव ही दुप्पट वाढवतं. इथे एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालून कांदा टाकलेला आहे. कांदा साधारण लाल झाला की त्यामध्ये जे पावडर करून ठेवलेली होती मिरचीची ते थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर सिक्रेट इन्ग्रेडियंट्स म्हणजे मुगाची डाळ, यांनी भाजीची चवही दुप्पट वाढतं, भाजीची क्वांटिटीसुद्धा वाढतं आणि चवीला अप्रतिम ही भाजी लागतं. एक वाफ काढून घ्यायची आहे. बघू शकता इथे आपण एक वाफ ठेवली, वाफ काढायला ठेवली आहे. त्यासाठी छोटीशी मागणी तुमच्याकडे, आमच्या छोट्या छोट्या यूट्यूबर्सला तुमचा सपोर्ट हा खूप महत्त्वाचा असतो. त्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करत जा. चला तर आपण चेक करूया, मुगाची डाळ मस्त झालेली आहे. तर आता त्यामध्ये आपण चिरलेला शेपू घातलेला आहे. छान चिरलेला शेपू असं झाला की मस्त एक वाफ काढून द्यायची आहे त्याची. आणि बघू शकताय मस्त झणझणीत आणि चमचमीत ही भाजी तयार होतं. तुम्ही ही भाजी भाजी पोळी भाकरी मस्त जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये बा बाजरीच्या भाकरीबरोबर ही भाजी खाल्ली जाते. एकदम चवीला अप्रतिम आणि मस्त ही भाजी तयार होतं, झणझणीत आणि चमचमीत. चला तर रेसिपी लाईक करा.